बोला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. अंकुश दादा, स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये.
हर्षल दादा, झाला का नाश्ता वगैरे? बोला बोला सर्वांनी. हाय सपनाताई, स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये. झाला का चहा नाश्ता वगैरे?
काय?
हॅलो.
हॅलो.
हा बोल.
काय करायल्यास?
काय नाही, बसली.
हा.
बसले, बोल.
हॅलो.
हा बोल की, बोल.
हॅलो. काय आवाज येईना मला.
बोल की, बसले.
आंघोळ एवढं उशीर करतोस काय? मी तुला दोन मिनिटात फोन करतो परत. हॅलो. जेवण झालं का ताई? नाही सपना ताई, इतक्या लवकर जेवण नाही. हो झालं ताई, तुमचं झालं का? नाही ताई, जेवण इतक्या लवकर नाही. तुम्ही बिझी असाल तर नंतर येतो. नाही हो अंकुश दादा, बोला. बिझी नाही हो दादा. बोला. कुठे गायब हा झाला? आहे आहे, बोला. जरा मोबाईल चार्जिंगला लावलेला ना. <laughs> त्या खुर्ची सोबत गप्पा मारू नका. काय झालं आहे ताई? काय नाही झालं ताई. बरं नाही का ताई? बरं आहे, पण मोबाईल चार्जिंग लावला होता नाही बघा. हे असं करावं लागतं, मग काय करणार. लाईट नसली की हे असं असतं आपलं. इथं औषधच्या पंपाला मोबाईल चार्जिंग घातलाय मी. जोश दादा, स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद दादा. हॅपी न्यू इयर, सुख समृद्धी जाओ दादा. तुम्हाला पण हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हो का? हो सपनाताई. जेवण झाले का? नाही इतक्या लवकर जेवण नाही गजानन दादा. आज भाजी कशाची आहे? आज टमाटो सार, टमॅटो सार बनवायचं आहे दादा. बाय ताई. नवीन शोध <laughs> काढला तुम्ही. काय करणार हो दादा मग? हे बघा, असं लावायला लागतं चार्जिंग. लाईट नसली की हे सगळं करावं लागतं असं. स्वस्तात मस्त. अंकुश दादा, थंडी आहे का तिकडे? मग नाही दादा, थंडी नाही इकडं.
तुमच्याकडे आहे का दादा? धन्यवाद अंकुश दादा. नंतर येते ताई, बाय. ओके ताई, बाय. बोला गजानन दादा, कसे आहात तुम्ही? कमी आहे थंडी इकडे, हो का? आमच्याकडे नाही दादा, आमच्याकडे गरम होतंय आता उलट. आमच्याकडे ह्या वर्षी जास्त थंडीच नाही दादा. मी मस्त आहे. असेच मस्त राहा दादा, असेच मस्त राहा. हो का? हो ना. डायरेक्ट डायरेक्ट आंदोलन कमाल कलम तुम्ही शोध लावला. काय करणार अंकुश दादा, स्वस्तात मस्त काहीतरी करावं लागतं. आमच्याकडे दिवसातून फक्त तीन तास लाईट असते. मग तीन तास लाईटला सर्व ताईदादांच्या लाईव्हला जायचं, आपली लाईव्ह घ्यायची, मग चार्जिंग कशी पुरणार मोबाईलची? सीमाताई लाईक, नमस्कार, लाईक डन. धन्यवाद राकेश दादा आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हो दादा, आम्ही पण हसतो, तुम्ही पण हसा. शुभ सकाळ सर्वांना, राकेश दादा म्हणतायत. राकेश दादा, आजोबाचा आणि नातवाचा रोल मस्त केला होता बरं लाईव्ह मध्ये, खूपच छान. तो मुलगा कोणाचा होता राकेश दादा? लहान मुलगा. गजानन भाऊ नमस्कार, राकेश दादा म्हणतायत. सीमाताई सीमाताई नातू पण आणि आजोबा पण पाहून गेला. माझ्या मेहुणीचा मुलगा आहे. हो का? खूपच छान रोल दिला त्याला. एकतीस डिसेंबरची पार्टी. मी तर खूप हसले त्या दिवशी तुमच्या लाईव्ह वरती राकेश दादा. तो आहे ना एकदम असं टीव्ही मध्ये जस- जशी ऍक्टिंग करतात ना तसं करत होता, सेम टू सेम.
त्याला चार दिवस सुट्टी होती ना, म्हणून आमच्या घरी आलेला. हो का? खूप एकदम असं टीव्ही मध्ये तशी करत होता तो. एकदा आजोबाचा रोल, एकदा नातवाचा रोल. <laughs> धन्यवाद दादा सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल. सीमाताई, तुमच्या बरोबर माझे शॉर्ट व्हिडिओ खूप आहे. त्याच्याबरोबर माझे शॉर्ट व्हिडिओ खूप आहेत, तुम्ही नक्की बघा. हो हो दादा, नक्की बघणार. राकेश दादा, मी व्हिडिओ बघत असते तुमचे, पण काय काय व्हिडिओला काय होतं ना दादा, कमेंटच जात नाही. आता त्या राजश्री ताई आहेत की नाही, राजश्री ताईंच्या व्हिडिओला पण माझे कमेंट जात नाहीत. कमेंट बॉक्सच ओपन होत नाही दादा. काय होतंय काय कळत नाही मला, आणि काय करायचं ते पण कळना झाले. बाय सर्वांना, मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे, राकेश दादा म्हणताय. धन्यवाद दादा, लाईव्हला वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद दादा. दादा, लाईव्ह कधी घेणार आहे तुम्ही? सीमाताई, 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 धन्यवाद दादा, धन्यवाद. तुम्ही लाईव्ह कधी घेणार आहे राकेश दादा? धन्यवाद. अंकुश दादा, धन्यवाद. आपले सचिन दादा आले. सचिन दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सीमाताई नमस्कार. ओ ओ नमस्कार दादासाहेब, खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता वगैरे? कसे आहात? अंकुश दादा धन्यवाद. पाच नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. सचिन दादा, झाला का चहा नाश्ता वगैरे?
सचिन भाऊ नमस्कार. राकेश दादा म्हणतायत. रवींद्र दादा म्हणतायत सीमाताई नमस्कार. नमस्कार रवींद्र दादा, स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे रवींद्र दादा, कसे आहात? अंकुश दादा म्हणतायत धन्यवाद, नको तीन हजार पाठवून द्या. राकेश दादा नमस्कार. ओ ओ सचिन दादा म्हणतायत. Thank you अंकुश दादा. आपले रवींद्र दादा म्हणतायत सहा नंबर लाईक डन. दादा झाला का तुमचा चहा नाश्ता? लाईक केल्याबद्दल thank you दादा. आपले गजानन दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद दादा. पाठवून द्या पाच हजार. हो देऊ ना दादा, मी घेऊन येते पाच हजार, तुम्ही फक्त लग्नाला बोलवा आम्हाला. अंकुश दादा, गजानन दादा बरोबर आहे की नाही सांगा बरं. Thank you. अंकुश दादा, तायडे कुठे गेली? तायडे आली नाही आज. मुलगी भेटणं खूप अवघड आहे सध्या.
दहा मिनिटं थांबा, बघून येत तायडी कुठे आहे. हो हो. काशी दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अंकुश दादा नमस्कार. काशी दादा म्हणतायत.
काशी दादा, झाला का चहा नाश्ता वगैरे? कशा आहात दादा? निकिता ताई, स्वागत आहे. निकिता ताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात ताई? बोला बोला सर्वांनी.
जेवली का ताई? नाही दादा, अजून जेवण बाकी आहे अजून. तुमचं झालं का दादा जेवण? सर्वांनी लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.